व्हिडिओच केलाय की चालू.
इकडे बघा, इकडे बघा.
हो, इकडे बघा, इकडे बघा तुम्ही. हा.
अवघड आहे, त्यांचं काम आपल्याला करायला लागतंय.
आंबळे घाटात पुणे सातारा डेमूचा ब्रेक फेल, एक तासाहून अधिक काळ प्रवासी घाटात अडकले. काल दिनांक 22 मार्च रोजी पुण्याहून साताऱ्याकडे सायंकाळी 6:30 वाजता सुटलेली पुणे सातारा डेमू गाडी आंबळे घाटातील बोगद्यात आल्यानंतर रात्री 8च्या दरम्यान ब्रेक निकामी झाल्याने बंद पडली. घाटाच्या मध्यभागी गाडी एक तासाहून अधिक काळ बंद पडल्याने व अतिशय धोकादायक ठिकाणी रात्री घाटात गाडीचे ब्रेक लागत नव्हते, त्यामुळे प्रवासी वर्गात भीतीचे वातावरण पाहावयास मिळाले. या मार्गावर एकेरी वाहतूक असल्याने या मार्गावर जाणारी प्रवासी वाहतूक खोळंबली. महाराष्ट्र एक्सप्रेस, फलटण पुणे व मालवाहतूक करणाऱ्या गाड्यांना दोन्ही बाजूच्या स्टेशनवर थांबवण्यात आल्या. सातारा पुणे डेमो गाडीने दररोज शेकडो प्रवासी प्रवास करत असतात. यामध्ये शाळकरी विद्यार्थी तसेच शासकीय व निमशासकीय नोकरदार दररोज या गाडीने प्रवास करत असतात. मात्र अनेक वेळा या गाडीमध्ये बिघाड होत असल्याने प्रवाशांचे मोठे नुकसान होत आहे. त्याचबरोबर सकाळी 10पर्यंत पुणे स्टेशनवर ही गाडी पोहोचणे अपेक्षित असतानाही गाडी सासवड रोड घोरपडी लोकोशेड या ठिकाणी पुणे स्टेशनवर प्लॅटफॉर्म उपलब्ध नसल्याचे कारण देत गाडी तासनतास उभी केली जाते. यामुळे शासकीय, निमशासकीय नोकरदार वर्गाला वेळेवर कामावर जाता येत नाही. अनेक वेळा डेमूच्या इंजिनमध्ये बिघाड होऊन प्रवाशांना ताटकळत बसावे लागत असून या मार्गावर नवीन डेमू किंवा विजेवरील मेमू सुरू करावी अशी मागणी होत आहे. तसेच सातारा पुणे डेमू सकाळी 10च्या आत पुणे स्टेशनला पोहोचवण्याची मागणी सातारा पुणे डेमू प्रवासी संघटनेच्या वतीने करण्यात येत आहे.